निफाड नगरपंचायत व निफाड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ड्रग्स विरोधी जनजागृती मॅरेथॉन स्पर्धा निफाड येथे उत्साहात संपन्न. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली व निफाड पोलीस स्टेशन तसेच निफाड नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मॅरेथॉन रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार दिलीप काका बनकर, जिल्हा अधिकारी जलजी शर्मा, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, प्रभारी नगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, पोलीस अधीक्षक कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, मुख्याधिकारी धीरज भामरे यांचे प्रमुख उपस्थितीत या स्पर्धा पार पडल्या. सकाळी शांतीनगर चौफुली येथून या मॅरेथॉन स्पर्धेला उपस्थित प्रमुख मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. उगाव रोड ते शिवडी गेट या दरम्यान या स्पर्धा पार पडल्या. यामधून 1 ते 5 असे क्रमांक काढून विजयी स्पर्धकांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी निफाड पोलीस स्टेशन व निफाड नगरपंचायतचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी निफाड नगरपंचायतचे नगरसेवक, नगरसेविका तसेच निफाड पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती शपथ पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी उपस्थितांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले. Dakshvedh न्यूजसाठी प्रतिनिधी संपादक विनोद गायकवाड, सहनिवासी संपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.